मी काय आहे एवढा मोठा मार्ग आहे त्याला जायला एवढा मोठा मार्ग आहे मार्गावर काही होणार आहे मी सांगलो कोण आहे मी सांगलोय कोणी येणार नाही एवढा साहेब दहा फुटाचा रस्ता दिलाय त्याला दहा रस्ता आता काय घरी जाऊन एवढा मोठा रस्ता दिलाय दहा बुटाचा

सांगतो मी स्वतः उभा रस्ता किती अजून दहा फुटाचा रस्ता सोडूया हो दहा फुटाचा रस्ता सोडूया दहा त्याला कुठे 我加入，我加入，我加入。